ऐरोलीतील काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ कार्यकर्ते तथा वॉर्ड अध्यक्ष बाळकृष्ण चराटे यांचा वाढदिवस ऐरोली सेक्टर तीन येथे विविध सामाजिक उपक्रमांनी साजरा करण्यात आला. सकाळच्या सत्रात pan card, आधार card, ज्येष्ठ नागरिक कार्डची नाव नोंदणी असे विविध उपक्रम कार्यक्रम आयोजित केले गेले होते, ज्याचे उद्घाटन ज्येष्ठ नागरिकांच्या हस्ते लालफीत कापून करण्यात आले. यावेळी असंख्य नागरिकांनी आपली नाव नोंदणी केली. तसेच सायंकाळी राजकीय व सामाजिक मान्यवरांच्या उपस्थित त्यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. या कार्यक्रमास प्रमुख अतिथी म्हणून नवी मुंबई काँग्रेस जिल्हा उपाध्यक्षा पूनम पाटील, माजी नगरसेविका विनया मढवी, महाराष्ट्र सरचिटणीस मनोज उपाध्याय, माजी नगरसेविका नंदा काटे, मनसेचे निलेश बाणखेले, जी एस पाटील, वंदना राजपूत, प्रकाश मंत्री, अनिल नागते, हिरामण नाईक, राजू वानखेडे, प्रकाश राव, ब्रह्मकुमारी मीना दिदी आदी मान्यवर उपस्थित होते. सर्व मान्यवरांच्या उपस्थित केक कापून एकमेकांना केक भरून वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी बाळकृष्ण चराटे यांनी आलेल्या सर्व मान्यवरांचे शाल व पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. तर मान्यवरांनी बाळकृष्ण चराटे यांचे पुष्पगुच्छ देऊन पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. तसेच प्रभागातील ज्येष्ठ नागरिक, महिला, पुरुष यांना वाढदिवसानिमित्त मान्यवरांच्या उपस्थित बॅग वाटप करण्यात आले. या प्रसंगी मान्यवरांनी आपल्या मनोगतात बाळकृष्ण चराटे यांच्या कार्याचे कौतुक करत त्यांना भावी वाटचालीच्या शुभेच्छा दिल्या.
आज बाळकृष्ण चराटे साहेबांच्या वाढदिवसानिमित्त इथे खूप छान कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं आणि त्या माध्यमातून ज्येष्ठ नागरिकांचा सन्मान सोहळा देखील त्यांनी ठेवला होता आणि सकाळपासून बरेचसे उपक्रम त्यांच्या मा माध्यमातून इथे झाले. तर त्यांना वाढदिवसानिमित्त खूप खूप शुभेच्छा देते. काँग्रेस नवी मुंबई काँग्रेस कमिटीच्या वतीने बाळकृष्ण चराटे साहेबांना मनापासून शुभेच्छा.
बाळकृष्ण चराटे हे जरी काँग्रेसचे कार्यकर्ते असले तरी ते या ठिकाणी प्रत्येक वेळी महाविकास आघाडीच्या उमेदवाराला आणि सर्व कार्यकर्त्यांना खूप मार्गदर्शन करतात आणि त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी आमचे सगळे कार्यकर्ते चांगल्या प्रकारे समाज उपयोगी काम करत आहेत. आज त्यांचा सत्तरावा वाढदिवस आहे आणि अशा व्यक्तीचा वाढदिवस म्हणजे आम्हाला खूप अभिमान वाटला की आज सत्तर वर्षामध्ये सुद्धा ते तरुणला तरुणाला लाजवेल असे ते काम करत असतात आणि खरोखर त्यांचा विशेष आभार असं करायला पाहिजे, कारण ती एकमेव व्यक्ती आहे की त्यांनी ह्या ऐरोली परिसरामध्ये आपल्या काँग्रेस जिवंत ठेवलेली आहे आपल्या कार्यातून, आपल्या सामाजिक बांधिलकीतून. आणि खरोखरच आज संपूर्ण देशामध्ये काँग्रेसला भविष्यामध्ये नवीन चांगले दिवस येण्याचे दिसत चिन्ह दिसत आहेत. राहुल गांधी साहेबांच्या माध्यमातून आज नवीन नेतृत्व उभारत आहेत आणि अशा परिस्थितीमध्ये चराटे काकांनी हा जो कार्यक्रम केलेला आहे तो निश्चित लोकांना एक चांगला आकृष्ट करेल आणि महाविकास आघाडीच्या चांगल्या भल्यासाठी आणि पुढील चांगल्या कार्यासाठी ती नक्कीच हा कार्यक्रम प्रेरणा देत राहील. मी आमच्या राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांच्या वतीनं बाळकृष्ण चराटे काकांना मी खूप खूप हार्दिक शुभेच्छा देतो. त्यांना चांगलं दीर्घायुष्य आणि निरोगी आयुष्य लाभावं अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
आज तुम्ही बघत असाल ऐरोलीमध्ये सेक्टर तीन पणी बाळकृष्ण चराटे मामा यांना आम्ही कल तलाठी मामा म्हणतो, कारण या ऐरोली नगरामध्ये पी एफचा विषय असू द्या, ई एस आयचा विषय असू द्या, पॅन कार्डचा विषय असू द्या, या गव्हर्नमेंटच्या कोणत्या बी स्कीम आल्या की चराटे मामाची सगळ्यांना आठवण येते. असं व्यक्तिमत्व प्रेमळ, आनंदी आणि कधी बी यांच्या चेहऱ्यावर हसी असती, असे व्यक्तिमत्वाचा आज वाढदिवस आहे. त्याच्यात पंधरा ऑगस्ट असल्यामुळे देश स्वतंत्र झाले, याच दिवशी या व्यक्तीचा जे जन्म झालेला आहे. म्हणून आमच्या मानवताकडून सेक्टर तीनचे बी जे पी असतील, राष्ट्रवादी असेल, काँग्रेस असेल, आर पी असेल, वंचित असू द्या, महाराष्ट्र निर्माण सेना असू द्या, अशा सगळ्या तमाम नागरिक आज यांना भेटायला आले. आणि मी खरं सांगतो की जो माणूस सगळ्यांना हसवतो, चांगला बोलतो, त्या माणसाच्या वाढदिवसाला लोक येत असतात. आणि असंच प्रेम या सेक्टर तीनमध्ये राहू द्या. एक माणूस सोडला तर या सेक्टर तीनमध्ये सगळे आनंदित आणि खुशीत आहेत. मी एवढं सांगेन, वाढदिवसाच्या परत चराटे मामांना खूप खूप शुभेच्छा.
प्रकाश राव, नवी मुंबई जिल्हा सचिव. चराटे साहेबांचा आमचा वार्ड क्रमांक तेराचे वार्ड अध्यक्ष आहेत. तर त्यांच्या वाढदिवसाचा कौतुक बघून हे नवी मुंबई सगळे जेवढे कार्यकर्ते आहेत, इतर पक्षाचे आहेत, समाज इथले आपले रहिवासी आहेत, एवढा यांचा प्रेम बघून एकदम आनंद वाटलं आणि खरोखर त्यांचं कौतुक करावं तेवढं चांगलंच आहे. पण जेवढ्या समाजात त्यांनी कामं करतात, तळागाळात जाऊन लोकांचे कामं करतात, न पैसे बघता, न काय म्हणजे गोरगरिबाला मदत करतात, तर हे चांगला आनंद वाटतं. धन्यवाद.
तसेच याविषयी बाळकृष्ण चराटे यांनी सांगितले.
आज माझ्या वाढदिवसानिमित्त बऱ्याच लोकांनी मला शुभेच्छा द्यायला आलेले आहेत, सगळे राजकीय लोक. त्याच्यामध्ये प्रामुख्याने आमच्या नवी मुंबई जिल्हा अध्यक्ष पूनम पाटील, त्याच्यानंतर विनया मढवी, के एस पाटील राष्ट्रवादी काँग्रेसचे, त्या सर्वांचे प्रेम बघून मी एकदम भारावलो आणि त्यांचे त्यांना आलेल्या त्यांना माझ्यातर्फे आभारी आहे.